नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. कांदा निर्यात बंदीमुळे किती फायदा बाहेरील देशाला झालेला आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. भारतीय कांदा निर्यात बंदीमुळे या ठिकाणी इतर देशांना किती फायदा आपल्या भारतीय निर्यात बंदीमुळे झाला त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण बातमी आहे. बघा शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुमचं मत <clears throat> त्या संदर्भात काय आहे काय नाही ते कमेंटच्या माध्यमातून मांडायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे, आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात शेवटपर्यंत नक्कीच बघा. कांदा निर्यात बंदीमुळे पाकिस्तानचा डबल फायदा, वाचा नेमकं कसा तो बघा सविस्तर बातमी. भारत सरकारने देशातून कांदा बाहेर जाऊ नये यामुळे निर्यात बंदी एक्सपोर्ट बॅन घोषणा केली आहे. मात्र या निर्यात बंदीचा शेजारील देश असलेला पाकिस्तानला मोठा फायदा होत असल्याचं समोर आलं आहे. पाकिस्तान सरकारने आपल्या कांदा निर्यात मूल्यात बाराशे यू एस डॉलर प्रति टनापर्यंत वाढ केली आहे, ज्यामुळे भारतीय कांदा निर्यात बंदीच्या दुप्पट फायदा पाकिस्तानला होत आहे. कांदा निर्यात मूल्यात वाढ करत आर्थिक फायदा, तर दुसऱ्या बाजूने कांद्याची भारतीय पारंपरिक बाजारपेठ पाकिस्तानने स्वतःकडे ओढवली आहे ओढली आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, पाचही बोटे तुपात, onion export ban Pakistan double gain. कांदा व्यापाऱ्यात व्यापारातील जाणकारांच्या म्हणण्यानुसार निर्यात बंदी केल्याने onion एक्सपोर्ट बॅन निर्यात बंदीची उभी केलेली संपूर्ण बाजारपेठ विचलित होते. पारंपरिक खरेदीदार देश हे अन्य पुरवठादार देशासोबत निघून जातात, त्यामुळे सोब पूर्णत निर्यात बंदी करणे कोणत्या व्यापाऱ्यांसाठी घातक असते. काही प्रमाणात निर्बंध लागू ठेवत निर्यात सुरू ठेवणे आवश्यक असते. असाच काहीसा प्रकार सध्या पाकिस्तानसोबत घडत आहे. भारतीय कांद्याची निर्यातबंदी पाकिस्तानच्या पथ्यावर पडली असून पाकिस्तानी कांद्याचे महत्त्व वाढले आहे. याच परिस्थितीचा फायदा घेत पाकिस्तान सरकारने कांदा निर्यात मूल्यात भारी भरकम वाढ केली आहे. त्यामुळे भारतीय कांदा निर्यात बंदीचा दोन्ही बाजूंना पाकिस्तानला फायदा झाला आहे. आणि या ठिकाणी आपले जे काही निर्यात बंदी करण्याचं काही कारण नव्हतं, तरी सरकारने ग्राहकांना स्वस्तात कांदा भेटावा आणि त्यांचं मतदान मत वोटिंग त्यांना मिळावं यासाठी हे सरकारनं अशा प्रकारचा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यामुळे तो आपल्याच पायावर कुऱ्हाड आपण मारल्यासारखं झालेलीची निर्णय आहे. परंतु या सरकारला काही देणं घेणं नाही. त्यांनी स्वतःचे मतं लाटण्यासाठी, सर्वसामान्य स्वस्तात कांदा मिळण्यासाठी शेतकऱ्यांचा बळी दिलेला आहे, शेतकरी फासावर दिलेला आहे. यांना काही घेणं देणं नाही. उत्पादन खर्च वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपयाच्या घरात असताना कांदा आज रोजी सात, पाच, चार रुपयापर्यंत आणि एक रुपयासुद्धा सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये क्विंटल या भावाने सुद्धा कांदा विकला जातो आहे. आता हे बघायचं चित्र आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, <coughs> तुमचं मत, <coughs> प्रतिक्रिया मांडायला विसरू नका.